तिथीनिमित्त लसनपूर येथे विशाल भंडारा. परमपूज्य हरिओम बाबा सोनेगाव टेकडी लसनपूर येथे 30वी पुण्यतिथी दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी आयोजन. समुद्रपूर तालुक्यातील लसनपूर येथे प्रसिद्ध असलेले परमपूज्य हरिओम बाबाचे स्थान असून हरिओम बाबा यांची 30वी पुण्यतिथी हर्ष व उल्हासात दरवर्षीप्रमाणे यावर्षी साजरी केल्या जाते. सकाळी 8:30 वाजता हरिओम बाबांचा अभिषेक केला जातो. या अभिषेकाला खेड्यापाड्यातून मोठ्या प्रमाणात हरिओम बाबांचे भक्त येऊन हरिओम बाबांचे दर्शन घेतात. मेघमंडल म्हणून प्रसिद्ध असलेले मंदिर आजही प्रस्थापित आहे व तेथे एक त्रिशूल बाण आहे. लगतच लागून नंदी विराजमान आहे. त्याखाली दुर्गा देवीची मूर्ती प्रस्थापित आहे. लगतच शिवजी व पिंपळाच्या झाडाखाली हनुमानजींचे भव्य दिव्य मूर्ती प्रस्थापित आहे. हरिओम बाबांचे आश्रम नागपूर चंद्रपूर रोड महामार्ग क्रमांक 7 जाम चौरस्तावरून 9 किलोमीटर जाम गिरड रोडवर आहे. त्या ठिकाणी विशाल भंडाराचे आयोजन केले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या भंडाऱ्याचा लाभ घ्यावा. Bureau reporter Manwar Shaikh, Navswarajya news प्रतिनिधी, समुद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.